भ्रूपुच्छ, शंख, TM joint. थांबा थांबा, झाला. आता हे झालं विद्धकर्म. कुठं दुखतं अजून? हे बघा, असे दोष निघतात. बस.
इथं इथं.
नाही, ते पॉइंट असतात ते. थांबा थांबा, हे बघा, असे दोष असतात. अशुद्ध रक्त वात असतो, हा वात रक्तातच वात असतो.
ओल्यात गेलं का असे हे होते दुःख पायाचे बोट ते.
चालेल चालेल, ते वातामुळं.
वात वाती.
आता हे आपण त्यांना 2 मिनिटात अग्निकर्म करणार, सोन्याच्या काडीने शेक देणार. शेक लागल्यावर तुम्ही सांगायचं. थोडं 2 मिनिटं ताप, 1 मिनिटं तापायला लागतो. ओके, शेक लागल्यावर सांगायचं. हे अग्निकर्म, सुवर्णशलाका अग्निकर्म आयुर्वेदामध्ये ॲडव्हान्स थेरपी आहे. याला आम्ही पेन मॅनेजमेंट म्हणतो.
वापरा.
पॅरासिटामॉल खाण्यापेक्षा सोन्याच्या काडीने शेक द्या, अग्निकर्म करून घ्या, लगेच पेन कमी होतं.
मीच कंटाळा केला 1 वर्ष होऊन गेलं तर मोबाईलच नाही वापरलंच नाही. म्हणलं नको, नाही तर मला काय 1000 1,500 रुपये मोबाईल तर मी मागं किती घेतला असता.
मोबाईल
हा
सध्या आहे ना तुमचं मोबाईल कसं फोन आला.
हा. नाही नाही, आता हे सध्या आज वापरले महिन्या 2 एक महिने दम दोन एक पैसे साचून.
जास्त
हा, ते निघालाय पुण्यातून ड्युटीचे. ते माझी मेवणी मंडळी का, तिचं ते पाहुणं आहे आपल्या शिरसटवाडी राहायला तो.
ते पाठवलं सरांना.
हा
त्या मावशी स्ट्रेस खूप घेतात हो, स्ट्रेस घेतात.
हा. त्याचा मामा गेलता ना तो आणायला. ते आणलं तिथं घरी ठेवलं त्यांचं 2-3 दिवस.
आता कुठं दुखतं?
नाही
हा, मग ते पाहुणा आला, मग स्टँडमध्ये उतरला ना, ते फोन करीन, मग तिथं घ्यायला जावं लागेल ना त्याला. नाही तर एक तर त्यातल्या ते पोराकडे बी गाडी नाही, ते पाहुण्याकडे त्याच्या, त्याला घर माहीत नाही त्यातले त्यात. हा, आता नाही तर.
ठीक आहे, आता दुखतं का?
नाही, आता नाही.
डोकं झालं का हलकं?
डोकं झालं थोडं हलकं पडलं.
बघा, ट्रीटमेंट संपेपर्यंत विद्धकर्म अग्निकर्म इन्स्टंट रिझल्ट आहे, डायरेक्ट इन्स्टंट, लगेच.
मला जायचं होतं, आजच निघालो तुम्ही. नको नको
आता हलकं झालं काय वाटतं सांगा यांचं घ्या.
बरं वाटतं.
मला जायचं होतं इथं पुण्याला, एकदम स्वस्त पडलं का आपल्या
अजून
एकदम बरं वाटतं मग ते.
इकडच्यापेक्षा. 2-3 दिवस ते
डोकं हलकं झालं का?
हलकं झालं डोकं.
काम होतं.
हां, तर सांगा त्यांना तसं.
ते म्हणजे कशाला?
हलकं झालं.
हा, ते म्हणजे काय?
काय काय होत होतं आजी?
डोकं जास्त दुखायचं मग.
बरं बरं. डॉक्टराकडे आल्यानंतर काय झालं?
फरक पडतो ना मग आल्यावर, मग बरं वाटतं मग.
बरं. हां हां.
नाही तर डोकं दुखायला लागलं उतरत नाही लवकर मग.
ओके ओके,
अर्ध डोकं दुखत.
अर्ध डोकं म्हणजे मायग्रेन.
आता बरं वाटतं आहे का?
आता बरं वाटतं.
डॉक्टर.
ठीक आहे, असंच आपण ट्रीटमेंट करतो, लगेच रिझल्ट भेटतो. विद्धकर्म अग्निकर्म मॅजिक ऑफ आयुर्वेदा.
धन्यवाद. आपल्या हॉस्पिटलला भेट द्या. आरोग्य हॉस्पिटल आहे, आखेगाव रोडला आहे, शेवगावला आहे. आपलं सवेरा कॉम्प्लेक्स आहे आखेगाव रोडला. आणि उपचार विद्या अग्निकर्म आपण एकदम मोफत म्हणजे किंवा कमी दरात ठेवतो आपण. काही त्याचे रेट नाही जास्त थेरपीचे, विद्याचे आणि अग्निकर्माचे. आणि तुम्हाला रिझल्ट तुमच्या समोरच आहे.
तुमचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर सांगा डॉक्टर.
हा माझा मोबाईल नंबर, मी डॉक्टर सतेश नारायण बटुळे, आखेगाव रोडला माझं आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे, आरोग्य हॉस्पिटल शेवगाव. तर 7972 99 4566 हा मोबाईल नंबर आहे आपला. आणि हा मॅडमचा नंबर आहे. लेडीज पेशंट मॅडम बघतात पूर्ण त्यांचे थेरपी म्हणा, पंचकर्म म्हणा, लेडीजला लेडीज पेशंट मॅडम.